इज वेलकम टू ऑल ऑफ यू काल आमच्या गोयात जे ती हीट वेव्स येलेले असतात आणि गरमी इतली वाढलेली असा की थर्टी नाईन सेल्सिअस याच्या वयर पारो चढ वचपचं शक्यता असा म्हटलं ह्या दोन तीन दिसांक थर्टी सिक्स थर्टी सेवन थर्टी एट असे जे असा ते सेलसिअस असा पण येणआर्या दोन तीन दिसांचा चाळीसाचेर पावपाची शक्यता दिल्ली सारख्या राज्यांनी हे पावलेले आसा असा युपी फोर्टी टू जाल्ली फाटल्या दोन दिसांत म्हटलं हिटवे जी ती इम्पॅक्ट आमचे इंडियेन केलेले असा आणि खास करून आमच्या आसा दाखवला असा येलट दाखल असा आणि थोडेकडे थंडर कडेन पावस पाऊस शक्यता असा राती वेदशाळे अशें सांगलेलें की कडेन पाऊस पडतो वादळी वारो जातलो पणू हे सगळे सगळे कारण आमच जबाबदार आसा आज आम्ही पणजे जर राहून पळत जे आमक अक्षरशा दिसतं की सगळेकडे ते दोंगर असतात ते हिल कटिंग केलेले आसा आणि ह्या हिल कटिंगचं जो इम्पॅक्ट असा तो आमच्या गोय खूप पडलेलो असा मेंग्रुसची झाडं असतात ती अक्षरशः त्यांची कत्तल केलेली असा म्हटलं हे सगळे प्रोटेक्शन असा जे क्लायमेट चेंजीस असा ते क्लायमेट चेंज ह्याच कारणां लागून जाता हे सगळे प्रोटेक्ट केले आसा हे सगळे पर्यावरण आसा ते सगळे समतोल राखपाक म्हणजे सगळे एक बॅलन्स लागून हे पर्यावरण आसा आणि ते जर त्याचे सकयल कितें जायत हेजो इम्पॅक्ट आमचेर आमचे आणि पडटा जशें तूं तू पर्यावरणा दितलो तेच आमकां रिटर्न पर्यावरण दिता जर तू एक आंब्याचें झाड लायत जाल्यार ते तुका फळ देतले पणू तशेच असा पर्यावरण तू जर पर्यावरण पर्यावरण तुका त्याच्या बदलात दहा फाटी बरे गुण दिताले पण पर्यावरणाचं जेव्हा तू लस करता पर्यावरण डिस्ट्रॉय करतो तुका पर्यावरण तेच रिटर्न दिताले आणि तेच डिस्ट्रक्शन पळोवपाक पळवतले आज आम्ही दुबयक पळयता दुबयक दुबई जी आसा ती दोन दिस फाटी सामकी उदकान बुडली याच हे कारण खूप असा सगळ्यात मेन कारण म्हणतात ते क्लायमेट चेंजीस म्हटल्या ग्लोबल वॉर्मिंग जो क्लायमेट चेंजीस म्हणू शकता हे सगळे त्याचा पैसे इम्फेक्ट झाला आणि सेकंड थिंग म्हटल्या थं असे करता की क्लाऊड सिलींग चायना सारख्या देशांनी क्लाऊड सिलींग करता म्हटल्या थं पावस येता असताना तो कॅमिकल थं फवारे मारून पाऊस आडयता आणि हेजो इम्पेक्ट जो दुबईचे जर दुबई सारख्या कंट्रीनी बी हेच गजाली करता की क्लाउड सिलींग करता म्हणजे ब्लास्ट करता कॅमिकलाचं आणि पाऊस हडता कित्याक दुबई सारख्या कंट्रीनी पाऊस पडना आणि वादळ वाळवंटी डेजर्ट एरिया असल्या कारणात पाऊस कमीच पडतात आणि थं ते प्रयोग चालूच असतात जेव्हा तू हे प्रयोग करता पर्यावरणा वडा त्यांना पर्यावरण जे आता ते तुम्हाला परत त्याचे फळ देतोच आणि असेच आज दुबई पोपले त्याच्या सरकार जे हे कृत्रिम पावस असा त्याचे ना, ना म्हणतात तरी असताना चडशे जे सायंटिस्ट असतात त्यांचे म्हणणे हे असं की दुबई जो तो मेन मनशान घडिल्ला डिस्ट्रक्शन असा ते तूं पर्यावरणाक पर्यावरण डिस्ट्रॉय करपाचो जे काम करतो पर्यावरण म्हणजे हे जे देवान सृश्टी केला ते तूं विपरीत कितें नाका जे करतो हे सगळे मनशांक हे परत हा रिटर्न भोगचे पडतले आज जे आम्ही दर्यानी घाण करता आणि सगळे दर्यांनी सगळो कचरो हे ते उडयता खुबश्यो गजाली जाता दर्याने कॅमिकल सगळे सोडले वता आणि हेका लागून हीट तयार होता आणि ग्लोबल वॉर्मिंग जाता जो ग्लेशियर असा ग्लेशियर म्हणजे आयस ब्लॉक्स आसा ग्लेशर ते वितळतात आणि म्यानमार सारको जो देश असा तो वचपाची संभावना असा हे पहिलीच आमच्या सायंटिस्टांनी सांगला असे कितलेशेच देश आसा ते बुडपास शक्यता असा ह्या ग्लेशियर वितळता म्हणून म्हटल्या ग्लोबल वॉर्मिंग कोण करता हे नैसर्गिक हे सगळे आम्ही मनीस करता आणि तेजो सगळं जो, जो हे असा इम्पॅक्ट असा तो आमकच भोगचा पडटलो तितले फास्ट आम्ही डेव्हलप डेव्हलप करताले आणि जितले फास्ट आम्ही डिस्ट्रक्शन करता ह्या आमच्या एनवारमेंटाचा आम्ही जितल्या तरेन आम्ही फास्ट तेका काबार करताले तितलेच फास्ट आमकां त्याच्या बदलाक पर्यावरण तें ते निसर्गाचो निसर्गाचा आमकां पळोवपाक मेळटलो तेका जबाबदार आम्हीच असतले आज आम्ही दुबई पळयता हे दुबई सगळे मेड आसा म्हणल्यार आम्हीच मनशांनी केलेले तेच आता रिटर्न दिलेले असा हे पळोवपाक मेळटा आम्ही जे आता हेल कटिंग करता आणि हीट वेव्स वर्सान वर्स हे दोन तीन वर्सां झाली हीट वेव्स कंटिन्युअसली गोंयान येता आणि हे सगळे पर्यावरण तें ते देवांची सृष्टी केलेली आसा ती सगळी समतोल राखपाकूच केल्लेली आसा हे दोंगर सगळे सगळे हे आहात ते पर्यावरण राखपाकूच केलेलं आसा फाटल्या हस्ते जंगल पो शकता आज थंय अक्षरशा कत्तल चालू असा एक कॉल इंडस्ट्रीक एंड़ लागून आणि हे मनशाकूच लागून जर पोल आ, पोल वरून तर आम्ही लाईट करताले आणि आमच्या सुखात लागून आम्ही आय वडले हस्तेव जंगल असं ते डिस्ट्रॉय करताले हा इम्पॅक्ट आमचेरूच पडतो परत कित्याक की खूप वर्सां पहिली जो दिल्ली जे हे असा पट्टो असा तो डिस्ट्रॉय केला आणि ते जी हीट वेव्स जे असा म्हणजे जे डेजर्ट एरिया डेजर्ट कंट्रीज आली हीट वेस जी आसात ती आमच्या इंडियेन डायरेक्टली येता आणि इम्पॅक्ट करता आमचे आणि हेका सगळे आम्हीच जबाबदार असतात आणि जे किती आम्ही डॅवलपमेंटाच्या नावान करताले कॉन्क्रिटायजेशन करता सगळ्याचा इम्पॅक्ट आमचेच पडतो जितले आम्ही डॅव्हलप जातले आमचे जे पर्यावरण असा ते आम्हाला डॅवलपमेंटचे सगळे आसा तसे परत असा तसे फाटी ओढतले सो आम्ही प्रयत्न करत की आमचे पर्यावरण जितले आम्ही प्रयत्न की पर्यावरण वाचव प्रयत्न आमचे लाईफ फुडें बरें जगपाक जाय जाल्यार आमकां सगळ्यांत पयलीं आमच्या पर्यावरणाचो समतोल राखपाचो प्रयत्न करपाक जाय आनी आमच्या पर्यावरणाक आमकां मदत करपाक जाय